नमस्कार, स्टार इन्व्हेस्टर्समध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये डिजिटल के वाय सी कशी करावी ती आज आम्ही तुम्हाला सांगू. डिजिटल के वाय सी करण्यासाठीची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. व्हिडिओ चालू करण्याआधी तुम्हाला कोणत्या डॉक्युमेंटची गरज लागेल त्याची लिस्ट मी सांगते. एक, आधार कार्ड. दोन, पॅन कार्ड. लक्ष देण्याची अशी गोष्ट आहे की तुमचा आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक असायला हवं. ते चेक करण्यासाठीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केली आहे, तिकडून तुम्ही चेक करू शकता. तीन, ईमेल I D. चार, मोबाईल नंबर. आधार कार्डमध्ये मोबाईल नंबर रजिस्टर हवा, कारण तुम्हाला कोणतीही इन्व्हेस्टमेंटची प्रोसेस करताना आधार ओ टी पी भरावा लागतो. जर मोबाईल नंबर रजिस्टर नसेल तर प्रोसेस पेंडिंग राहील. पाच, हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे. तुम्हाला एक सफेद पेपर आणि पेन घ्यायचा आहे, त्याच्यावरती सिग्नेचर करायची आहे. त्या सिग्नेचरचा फोटो काढून गॅलरीमध्ये सेव्ह करून ठेवा. डॉक्युमेंट रेडी झाल्यानंतर आपण पुढची प्रोसेस पाहू. नंतर तुम्हाला U T I M F dot कॉमच्या लिंकवरती जायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये ही लिंक मेन्शन केली आहे. लिंकवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा व्ह्यू दिसेल. तुम्हाला इथे तीन स्टेप्स दिसतील. यामध्ये तुम्हाला तुमचा पॅन नंबर, तुमचं नाव जसं पॅन कार्डवरती आहे तसं, नंतर तुमची डेट ऑफ बर्थ टाईप करायची आहे. टाईप केल्यानंतर प्रोसीड ऑप्शनवरती क्लिक करा. प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर अजून दोन ऑप्शन दिसतील. त्यामध्ये तुम्हाला तुमची ईमेल I D आणि तुमचा मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. हे सर्व डिटेल्स भरल्यानंतर सेंड ओ टी पी हा ऑप्शन सिलेक्ट करा. हा ओ टी पी तुम्हाला तुमच्या ईमेल किंवा मोबाईल नंबरवरती अवेलेबल असेल, तो इकडे टाईप करा आणि सबमिटवरती क्लिक करा. सबमिट केल्यानंतर डिजिलॉकरचं पेज ओपन होईल. तिकडे तुम्हाला अलाव ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इकडे तुम्ही तुमचा आधार नंबर टाईप करा. खाली बॉक्समध्ये जशी इमेज आहे तसा टेक्स्ट टाईप करा आणि नेक्स्टवरती क्लिक करा. तुमच्या आधारवरती जो मोबाईल नंबर रजिस्टर आहे त्यावरती ओ टी पी येईल, तो इकडे टाईप करायचा आहे आणि कंटिन्यू करा. कंटिन्यू केल्यानंतर तुम्हाला इकडे सिक्स डिजिटचा सिक्युरिटी पिन टाईप करायचा आहे. टाईप केल्यानंतर कंटिन्यू हा ऑप्शन सिलेक्ट करा. नंतर अलाव ऑप्शन सिलेक्ट करा. अलाव केल्यानंतर तुम्हाला तुमचा पॅन कार्ड अपलोड करायचा आहे. तिकडे अपलोड फ्रॉम फाईल्स करून ऑप्शन आहे, तो क्लिक करा आणि पॅन कार्डचा फोटो काढून तो अपलोड करा. अपलोड केल्यानंतर नेक्स्ट हा ऑप्शन सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्हाला confirm and submit option select करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर एक पेज ओपन होईल, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन भरायची आहे. फर्स्ट तुमचं gender, second marital status, single or married, थर्डमध्ये father name किंवा तुमचं लग्न झालं असेल तर तुमच्या पार्टनरचं नाव मेन्शन करा. फोर्थ पॉईंटमध्ये तुमच्या आईचं नाव. यानंतर fifth point relationship with above, यामध्ये तुम्हाला थर्ड पॉईंटमध्ये ज्याचं नाव तुम्ही मेन्शन केलं आहे त्याच्याशी तुमचं नातं काय आहे हे तुम्हाला इथे मेन्शन करायचं आहे. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही थर्ड पॉईंटमध्ये तुमच्या वडिलांचं नाव टाईप केलं असेल तर फिफ्थ पॉईंटमध्ये तुम्हाला फादर हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. यानंतर आहे सिक्स पॉईंट, याच्यामध्ये तुम्हाला तुमचं बर्थ सरनेम म्हणजेच जन्माचं लास्ट नेम हे टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर बाकीची डिटेल्स ऑटो फिल होईल. यानंतर तुम्हाला पेज स्क्रोल डाऊन करायचं आहे. पुढे तुम्हाला परमनंट ॲड्रेस टाईप याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन्स दिसतील, ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तसेच कम्युनिकेशन ॲड्रेस टाईप याच्यामध्येही तुम्हाला ऑप्शन दिसतील, ते तुम्हाला सिलेक्ट करायचे आहेत. नंतर तुम्हाला सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिट क्लिक केल्यानंतर फोटो व्हेरिफिकेशनची प्रोसेस स्टार्ट होईल. यामध्ये तुम्हाला तुमची सेल्फी क्लिक करून अपलोड करायची आहे. लक्ष देण्याची गोष्ट अशी आहे की सेल्फी काढताना तुम्हाला कॅमेरामध्ये बघायचं आहे आणि जर तुम्ही चष्मा घालत असाल तर तो काढून सेल्फी काढायची आहे. फोटो अपलोड केल्यानंतर ॲड सिग्नेचरचं पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला दोन ऑप्शन दिले जातील, ड्रॉ आणि अपलोड. ड्रॉमध्ये तुम्ही डायरेक्ट साईन करू शकता आणि अपलोडमध्ये जसं मी डॉक्युमेंट लिस्टमध्ये सांगितलं होतं, सफेद पेपरवरती साईन करून त्याचा फोटो काढा आणि तो अपलोड करा. अपलोड केल्यानंतर तुम्हाला सबमिट सिग्नेचरवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे पेज ओपन होईल. इथे तुम्हाला प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन दिसेल. नंतर साइन नाववर क्लिक करायचं आहे. त्यानंतर डी जी ओचं पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला कंडिशन्सचं छोटा बॉक्स दिसेल, त्यावरती क्लिक करा. नंतर तुम्हाला इथे आधार नंबर फिल करायचा आहे. सेंड ओ टी पीवरती क्लिक करा. तो ओ टी पी इकडे फिल करायचा आहे. ओ टी पी फिल केल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय अँड साईन या ऑप्शनवरती सिलेक्ट करायचं आहे. यानंतर तुम्हाला असा पेज दिसेल. या प्रकारे तुमचा डिजिटल के वाय सीची प्रोसेस कंप्लीट होईल. ही प्रोसेस कंप्लीट होण्यासाठी नॉर्मली एक ते दोन दिवसाचा कालावधी लागतो आणि डिजिटल के वाय सी कंप्लीट झाली आहे की नाही हे चेक करण्यासाठीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. धन्यवाद. Stay invested.